या देशाच्या घटनेमध्ये समानता, सगळ्यांना सारखी वागणूक, सगळे एकाच तागडीत, सगळे सरळ. म्हणजे आता आम्ही आपल्या डाव्या बाजूला बसलेलो आहोत, म्हणजे आमच्या मुखातनं येणारे विचार डावे आहेत का? आणि सर्वसाधारण डाव्यांचा रंग हा लाल समजला जातो. आपल्या सभागृहाचा रंग लाल आहे, म्हणून या सभागृहात बसणारा प्रत्येक जण डाव्या विचारसरणीचा आहे का? आपला बॅच पण लाल आहे. उद्यापासून खालचे लोक आपल्याला डावे म्हणतील. बाळासाहेबांचा रंग भगवा होता, म्हणूनच म्हटलं की त्याच्यासाठीच उभा आहे मी, की ह्या डाव्या उजव्या विचारसरणीच्या विषयात सर्वप्रथम बिल मांडता, म्हणजे बिलावरती सांगताना मी एक गोष्टीचं आपल्याला सांगू इच्छितो की नक्षलवाद, दहशतवाद याचा समर्थन करण्यासाठी आम्ही उभे नाही. आम्ही याच्या विरोधातच बोलायला उभे आहोत की दहशतवाद संपला पाहिजे, नक्षलवाद संपला पाहिजे. परंतु हे जनसुरक्षा बिल आहे का हे भारतीय जनता पक्ष सुरक्षा बिल आहे, हे पहिलं बघावं लागेल. आता हे मी का बोलतोय? कारण कायदा थोडाफार मी पण अभ्यास केलेला आहे आणि नुसता अभ्यासच नाही केलाय तर कायद्यातल्या उणीवांचे चटके आणि फटके हे दोन्ही मी खाल्लेले आहेत. ह्या बिलाचा गैरवापर कसा होऊ शकतो, या बिलामुळे एखाद्याला ठरवून टार्गेट कसं केलं जाऊ शकतं, जे युएपीए मध्ये तुम्हाला शक्य नाही ते ह्या बिलामध्ये तुम्हाला शक्य आहे. कसं तुम्हाला घेऊन जायचंय संघटनेला, कुठल्या संघटनेला बरोबर टार्गेट करायचंय. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही जो उद्देश एक सांगितलाय ज्याच्याशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत की एखादा जर देशद्रोही सापडला तर त्याला बिलकुल कुठे माफ करता येता कामा नये, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची दयामया असता कामा नये. पण त्याच्यासाठी हे वेगळं बिल का? त्याच्यासाठी तुमच्याकडे आता असलेले सगळे कायदे आहेत. आणि मला एक गोष्ट सरकारकडनं समजून घ्यायची आहे की जे युएपीए मध्ये आहे त्याच्यापेक्षा वेगळं असं कुठलं सेक्शन आहे, कुठला नियम आहे की जो युएपीए पेक्षा वेगळा आहे आणि युए पेक्षा युएपीए पेक्षा जास्त कडक आहे. माझ्या माहितीप्रमाणे जो काय माझा अभ्यास आहे, आत्ताच्या देशातला सर्वोच्च जो कडक कायदा आहे हा युएपीए आहे, याच्यावरती हा कायदा नाही आहे. हा कायदा जो बघितलाय याच्यातली सजा किती आहे? सात वर्ष.
सात वर्ष तर भुरट्या चोराला शिक्षा होते. तुमच्या चोरीची शिक्षा, तुमच्या छोट्या दरोड्याची शिक्षा, तुमच्या मारामारीची शिक्षा ही सात वर्षाची आहे. मग तुम्ही दहशतवाद्याला, गुन्हेगाराला, क्राईम करणाऱ्याला सात वर्षाच्या शिक्षेबरोबर मोजताय. एका बाजूने देशाचे गृह गृहमंत्री म्हणतायत की नक्षलवाद आता संपतोच आहे, नक्षलवाद संपवत आलाय, नक्षलवाद जवळपास संपलाच आहे. आणि जर मग नक्षलवाद संपलाय, देशाचे गृहमंत्री सांगतायत की नक्षलवाद संपलाय, तर मग ह्या बिलाचा उद्देश काय? मग हे बिल कशासाठी आणलंय? मग तुम्ही एका बाजूने मान्य करताय की दहशतवाद संपलाय, दुसऱ्या बाजूने तुम्ही बिल आणताय. या बिलाचा उद्देश सांगताना तुम्ही हेच सांगितलंय की नक्षलवादाशी संबंधित, माओवादाशी संबंधित. मग तुमचे गृहमंत्री खरं बोलतायत का तुम्ही इकडे आणलेल्या बिलाचा आम्हाला विचार करावा लागेल की हे बिल खरं आहे का खोटं आहे का राजकीय हेतूने प्रेरित आहे? बिल जर तुमचं दहशतवाद्यांच्या विरोधात असेल, माओवाद्यांच्या विरोधात असेल, देशविघातक कृत्यांच्या विरोधात असेल तर आमचं त्याला समर्थन आहे. परंतु त्या बिलाच्या आडून राजकीय अजेंडा जर त्याच्यावरती चालणार असेल तर त्याच्या विरोधात आहे. माझा परत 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 हा प्रश्न तुमच्यासमोर विषय आहे की हे बिल स्पेसिफाईड करा. हे बिल तुम्ही जे म्हटलंय कडव्या डाव्या संघटना मग त्या शहरामध्ये फार सभ्यतेचा बुरखा घालतात आणि नंतर पाठीमागून जंगलामध्ये काम करतात, अरे हे शोधण्यासाठी तुमच्याकडे एवढ्या यंत्रणा आहेत. तिथे संदीप पाटील नावाचे जे अधिकारी बसलेत, ज्यांनी अहोरात्र कष्ट करून ह्या सगळ्या लोकांना आवर घातलेला आहे. मग हे नवीन आणून त्यांना काय करणार? किती जणांनी छातीवरती नक्षलवाद्यांच्या गोळ्या झेलल्या आहेत. ह्या बिलाने त्यांचा काय फायदा होणार आहे? जास्तीत जास्त त्यांना आणखीन अधिकार द्या, त्यांचे हात जर बांधले असतील कुठे तर सोडा, त्यांच्यावरती ते काम सोपवा. परंतु हे बिल आणताना सर्वसाधारण अशी बाहेर चर्चा आहे की डाव्या संघटनांनी यावेळेला लोकसभेला तुम्हाला मतदान केलं नाही, त्याचा राग काढण्यासाठी हे बिल आणलं गेलंय, असं एक साधारण बाहेर चर्चा आहे. हा राग आहे. मला तुम्ही एक गोष्ट सरकारने सांगावी की ह्या बिलाच्या माध्यमातून तुम्ही काय साध्य करणार आहे? तुम्ही जे सगळं सांगितलं उद्देश, तुम्ही जे सगळा जो काय कारणं सांगितली, या सगळ्या कारणांना जर आम्ही त्याच्या पद्धतीने तुमच्याकडे एक एक प्रश्न मांडलेत आत्ता की मला एक तरतूद तुम्ही अशी सांगा जी युएपीए मध्ये नाहीये आणि ह्या कायद्यामध्ये आहे, ज्या कायद्याचा वापर करून युएपीए मधनं सुटू शकणाऱ्या माणसाला तुम्ही आयुष्यभर जेलच्या बाहेर येऊ देणार नाही. एक तरतूद सांगा कुठली.
तुमच्याकडे तरतूद नाही आहे, तुमच्याकडे कुठलं स्पेसिफिक कारण नाही आहे. तुम्ही ही जी भाषा वापरली आहे ही ठोकळ भाषा आहे. उद्देश असा असता कामा नये, एखाद्याला उचलायचं, एखाद्याला टाकायचं आतमध्ये, त्याची बदनामी करून टाकायची. जो खरा दहशतवादी आहे, नक्षलवादी आहे, त्याच्यावरती जी कडक कारवाई करायची ती यू ए पी ए मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. हे बिल आणायची त्याच्यासाठी काही गरज नाही आहे. आणि हे जर बिल तुम्हाला आणायचंच असेल तर ह्या बिलामध्ये अतिशय स्पष्टता हवी की हे बिल नक्षलवाद्यांसाठीच आहे, हे बिल माओवाद्यांसाठीच आहे, हे देशविघातक शक्तींसाठीच आहे, जे देशामध्ये आपल्या सभ्यतेचा आव आणून विघातक कृत्य करतायत त्यांच्या विरोधातलं आहे. आम्ही मान्य करू बिल, आजही सांगतो आम्ही सगळे मान्य करू, असं कोणी आम्हाला इथे विरोधक नाही आहे, कारण आम्ही देशप्रेमी आहोत. देशाच्या बाजूने जर एखादी गोष्ट येत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु हे सगळं यू ए पी मध्ये आहे. टाडा मिसा होताच ना, पण यू ए पी ए हा कायदा जेव्हा बनला त्याचा काढा तुम्ही ढाचा, त्याचे बघा ऑब्जेक्ट्स यू ए पी एचे, याच्यातला अशी कुठली गोष्ट आहे की जी यू ए पी ए मध्ये नाही आहे? मग हे का वेगळं? आणि तरी पण तुम्हाला वाटत असेल की यू ए पी एला लुपहोल्स आहेत, यू ए पी ए मधनं माणसं सुटतायत, यू ए पी एला तर केंद्राकडे पाठवा आणि ह्या बिलाला बदलून आणा. ह्या बिलाचं तुम्ही नाव असं करा की हे देशभक्त जे देशविघातक लोकांच्या साठीचं बिल आहे, हे नक्षलवाद्यांच्या विरोधातलं बिल आहे, हे माओवाद्यांच्या विरोधातलं बिल आहे. अतिशय साधी सोपी सरळ व्याख्या करून तुम्ही आणू शकता. मला असं वाटतं की हे बिल राजकीय बिल आहे आणि हे राजकीय असल्यामुळे ह्या बिलाला आम्ही विरोध करतो आणि हे बिल सुधारून आपण परत आणावं. यू ए पी ए कायद्याच्या सगळ्या तरतुदींचा अभ्यास करावा. घाईघाईत आणलेल्या बिलाला मी विरोध करतो. आणखीन ह्या बिलावरती आमची डिसेंट नोट आहे, ती डिसेंट नोट आम्ही आपल्याकडे पाठवतो.